नमस्कार. सिंदफणाच्या काठावरील गावांना या वर्षीचा जो पुराचा धोका झाला, जो शंभर वर्षामध्ये कोणत्याही जिवंत असलेल्या माणसाने आजपर्यंत तरी एवढं सिंदफणेचं रुद्ररूप बघितलं नव्हतं. मी सिंदफणाच्या काठावरील असलेल्या साक्षाळ पिंपरीच्या शेतामध्ये आहे. तुम्ही ही जमीन बघू शकता किती खरडून गेलेली आहे. काही शेतीतज्ञांच्या किंवा पुणे पुणे भागात किंवा मोठमोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये बसून हात हात लेख लेख लिहिणाऱ्या लोकांना मला तेच सांगायचं आजच्या या व्हिडिओमधून. काही लोकांचं म्हणणं आलं की शेती विकसित केली लोकांनी आणि गाळपेऱ्यातली गाळपेऱ्यातल्या शेत्या काढून शेतकऱ्यांनी नदीला वाट दिली. तर वास्तविक असं काहीही नाही. माझ्या पाठीमागे नदी आहे. हे जे क्षेत्र आहे हे वडिलोपार्जित वहिती क्षेत्र आहे. ज्या शेतकऱ्याच्या मी शेतामध्ये आहे ते वडिलोपार्जित आहे. अशी कुठलीही गोष्ट शेत शेतकऱ्यांनी नदी भागातील केलेली नाही आणि त्याचसाठी हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी एक शेतकरी, त्यांचं हे शेत आहे, त्यांच्या शेजारी शेत आहे आणि त्यांचं शेत पण स्वतः तिकडे. यांच्या व्यथा आपल्याला आज बघायच्यात. राम राम.
राम राम.
काय सांगाल, हे शेत पहिलं आहे की नवीन विकसित केलेलं आहे?
नाही नाही नाही, हे माझ्या आजोबाचं, आजोबाच्या आजोबाच्या नावावरून वडिलांच्या नावावर आहे आणि सध्या वडिलांच्या नावावर आहे.
म्हणजे हे वही ती पहिल्यापासून आहे?
हे वय आणि गाळपेऱ्यात अजिबात नाही.
नाही,
नाही नाही नाही, गाळपेरा खाली ना, नदी खाली आहे अजून.
नदी खाली आहे.
हां.
म्हणजे जे <laughs> विक मला मला सांगायचं काय भाग आहे की ज्या लोकांनी मोठमोठ्या सिटीमध्ये शहरामध्ये ज्या लोकांनी नद्यांकाठी घरं बांधले त्यांच्यावर बोला तुम्ही, तिथं प्लॉटिंग टाकली ते झालं, पण शेतकऱ्यांनी असा हस्तक्षेप निसर्गात तरी केलेला नाही, कारण हे क्षेत्र त्यांच्या वडिलोपार्जित आहे. आणि हे तुम्ही संपूर्ण बघू शकतात, हे पूर्ण खडून खरडून गेले. पाच फूट चार फुटाचे खड्डे पडलेले आहेत. हे जे पीक आहे हे पीक नष्ट झालेलं आहे. आणि हात हात लेख लिहिणाऱ्या लोकांना घरी बसून लिहायला चालतं, पण हिदाल्या व्यथा ह्या शेतकऱ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण एक अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे की तुम्ही ज्या सिटीमध्ये राहतात तिथं सिटीमध्ये एखादी नदी गेलेली असेल आणि त्या नदीकाठची जर प्लॉट प्लॉटिंग असेल तर तुम्ही असं समजू नका की शेतकऱ्यांनी पण तसंच केलं आहे की गा नदीच्या काठच्या जमिनी काढल्यात. ह्या अशा जमिनी अजिबात काढलेल्या नाहीत, ह्या जमिनी वडिलोपार्जित आहेत. ह्यानंतर कुणी आलं आहे का इथं बघायला? समजा हे
नाही नाही, हे जे ह्याच्यानंतर काय झालं आहे, तलाठी काका येऊन गेले फक्त.
तुमच्या आम्ही भरपूर वारंवार आम्ही तुमच्या फेसबुक पोस्ट बघितलं की कुणी येईना,
अहो मी आठ दिवसापासून पोस्ट करीत होतो.
की तातडीने नाही झालं तर नंतर हे काय म्हणू शकते तर हम्म
तातडीने नाही तर कोणी होईना या, मी फोटो काढून तहसीलदार साहेबाला पण टाकले, मी तलाठी काकाला पण टाकले.
बर हम्म
तलाठी काका आलते, कारण की ते आता शासकीय माणसं आहेत, त्यांना सांगणं त्यांना येणंच आहे.
त्यांचं प्रशासन
बाकी नेता नाही कोणी नाही, नीती येते रस्त्याने जातात, पुलावून जातात, खाली उतरतच नाहीत, कारण खाली पाय भरतात ना.
त्या रस्त्याने. हम्म बरोबर
शेतकऱ्याची व्यथा त्यांना खाली उतरल्याशिवाय काय करणार आहे.
बरोबर. मग काय सांगितलं तलाठी काकांनी?
हा, तलाठी काकाने आले, पंचनामा केला. आता माझी मंडळ अधिकारी आलते, ग्रामसेवक आलते, त्यांनी त्याला पंचनामा केला.
मंडळ अधिकारी आलते का? हम्म
माझा बोर होऊन गेला, माझी बोरची मोटर होऊन गेली तीन एच पीची.
माझी शेती होऊन गेली सगळी.
किती काय पीक होतं काय?
माझा कापूस आहे.
आणि आता हे सगळेच तुमचे जे शेतकरी ते असं आहे का सगळ्याचे?
सगळे आमचेच आहे ते सगळी खाली. हां, सगळ्याचे होऊन गेलेत, सगळ्याचे होऊन गेलेत, खाली कोणाचंच नाही राहिलं.
म्हणजे आता हे आणि हे वडिलोपार्जित शेत आहे,
वडिलोपार्जित आमचे, कारण की घेतलेलं नाही काही नाही, कारण की कारण की जे नावावर आहे ना आज बी जर मोजलं तेवढंच भरते आमचं, काहीच नाही काहीच नाही.
हस्तक्षेप न करता आपण कोणतं वावर काढलं नाही.
मी म्हणतोय पाच फूट पण नदीत नाहीत आम्ही.
बघा, उलट नदीत तुमचे क्षेत्र आहे, बरोबर आहे.
आणि जर असलं नदी क्षेत्र हां आमच्याकडे जर असलं तर
नाही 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 जे काही पोस्ट अशा आल्या की शेतकऱ्यांनी अशी वाट करून दिली की ते त्यासाठीच हा व्हिडिओ आहे की शेतकऱ्यांनी अशा वाटा केलेल्या नाहीत, शेतकरी त्यांच्या हद्दीतच आहे,
हां हां अहो, आमच्या आमच्या बी अजून जमिनी नदीत येतात, अजून नदीत भरतात आमच्या, कारण की आमचे शे नदीच आमच्या वावरात आहे ना.
नदीत आहे. हा, मला ते सांगायचं, दोन दोन एकर क्षेत्र. हा, कारण आमच्या इकडे एक शेत आहे, ते दोन एकर दीड एकर शेतकऱ्याचं शेत सगळं चार एकर आहे आणि त्यातलं त्याला वैती दोनच एकर आहे, म्हणजे ते दोन एकर गेलं कुठं?
हां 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 दोन एकर नदीत गेलं.
नदीत गेलं.
हां
तर नदीतल्या क्षेत्रामध्ये वाळू असते, तिथं वाळूमध्ये नदी शेती शेत जमीन करता येत नाही.
शेती करताच येत नाही त्यात.
हा, आणि जे बाजूची जी गाळपेरी असते ती काढली तर ह्या शेतीला धोका आहे ना, म्हणून अशा गाळपेऱ्या पण काढल्या नाही शेतकऱ्यांनी.
अहो ते नदीमुळं आम्ही वाळू पण देत नाहीत कोणाला काढून, कारण की आमच्या जमिनीत त्यामुळे वाळू पण येत नाही काढून.
बरोबर आहे, बरोबर.
कारण की या असं भविष्यात आता शंभर वर्षानंतर पूर आला येऊ, पहिला पुरत नव्हता नाही कधीच, कारण वडिलाला पण कळत नाही आमच्या इतका पूर आला.
हम्म, बरोबर आहे.
पाणी आलंय, पुलावून पाणी पडलंय एक दोन वेळेस, पण इत आपल्या देखत पडलं, पण इतका पूर कधीच नाही ना आला.
हम्म, ते आपल्या देखतच पडलेले. नाही नाही, कधीच नाही.
इथं भूतो ना भविष्य झालं नाही,
हम्म, तर ही शेती बेचिराग झालेली आहे सध्या बांधवांनो.
यात काहीच नाही ना. बघा ना आता हे काय आहे?
हम्म, नाही, हे तर सगळंच गेले वयाला, हे बी पिकं तर गेले पण खड्डे पडले जमिनीला.
हा, काय आहे काय यात काहीच नाही राहिलं. हा खड्डे पडली, याला शेती पण करता येत नाही आता, ही सगळी खरडून गेली जमीन आता.
हम्म, हे वास्तव आहे आणि हे गाव खेड्यामधील प्रत्येकाच्या शेतीमध्ये हे वास्तव आहे. तुम्ही जर शिरूर भागापासून जर आले तर, पण आम्ही आमच्या भागापुरतं बोलतोय, आमच्या धारवंट्यात साक्षाळ पिंपरी आणि उक्कड पिंपरी ह्या ठिकाणच्या ज्या शेत्या आहेत आजूबाजूच्या त्या खरडून गेल्यात. जास्तीत जास्त नुकसान धारवांटा, नंतर पिंपरी, त्यानंतर उक्कड पिंपरी, मग बहादरपूर. पण ज्या ज्या शेत्याचं कडील आहेत त्यांचे संपूर्ण नष्ट झाले.
बहादरपूर शिरल.
तिकडं तर प्रवाहच झाले, तीन प्रवाह आमच्या धारवंट्या शेतीमध्ये.
हा.
आणि हे प्रवाह काय शेतकऱ्यांनी वाट करून दिलेत असं नाही, तर त्या पोस्टकर्त्यांना घरी बसून आबाळ हेपलणाऱ्यांना तेच सांगणं आहे, हे शेतीचं ह्या दुर्दैवी घटनेमध्ये या शेतकऱ्यांच्या गोष्टीमध्ये निसर्गाचा प्रकोप जो झाला आहे तो शेतकऱ्यांच्या गोष्टीमुळे झालेला नाही. शेतकऱ्यांनी शेतीच कसतायत, कोणती नदी कसत नाहीत. हे घरी बसून जे पोस्ट करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं हे देवाभाऊचं जे सरकार आहे त्यांनी किती पाठीशी उभं राहायचं त्यावरच त्यांचं भविष्य अवलंबून राहणार आहे. कारण ते वांगले होते म्हणून हे चांगले आहेत म्हणून हे निवडून दिलेले आहेत, पण ह्यांनी जर त्यांच्याचसारखं जर केलं तर शेतकऱ्यांनी बघायचं कोणाकडं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रशासन शासन दरबारी हा व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.